संत ज्ञानेश्वर माउनीच्या पालखीचा दरवर्षी समाधी स्थानावरून निघाल्यानंतर पहिला मुक्काम जो आहे तो आळंदी मध्येच का असतो आणि पुढे पुण्यामध्ये ही पालखी दोन दिवस थांबते आणि नंतर ही पालखी सासवड वरूनच का जाते पंढरपूरला जाण्याचा रस्ता तर सोलापूर मार्गे जवळ पडतो परंतु सरळ जाण्याऐवजी हडपसरवरून उजवीकडे वळून पालखी सासवडला का जाते सांगतो सगळी माहिती सांगतो पण बघ थेट जाऊयात आळंदी मध्ये ज्यावेळी पालखी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधी स्थानावरून निघते त्यानंतर संपूर्ण आळंदीमध्येच एक फेरफटका मारून ही पालखी संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या मामाच्या घरात रात्री मुक्कामाला जाते या वाड्याला गांधीवाडा असेही संबोधले जाते एका दर्शन मंडपात ही पालखी रात्री मुक्काम करते याच मुक्कामाला आजोळी मुक्काम असे म्हटले जाते कारण हे घर म्हणजे संत ज्ञानेश्वर आई यांचे हे माहेर होते आणि वारीची सुरुवात म्हणून माऊली पहिल्यांदा आपल्या आईच्या माहेरी म्हणजेच आजोळी थांबतात हा एक भावनिक आणि आध्यात्मिक संकेत आहे दुसऱ्या दिवशी सकाळी काकड आरती झाल्यानंतर पालखी पुण्याकडे प्रस्थान होते पालखीचा दुसरा आणि तिसरा मुक्काम पुण्यामध्ये असतो परंपरेनुसार भाव भाऊसाहेब वाडा चौक भवानी पेठ इथे पालखी थांबते पुणे हे ज्ञानेश्वरी या ग्रंथाचा प्रचार प्रसार करणारा शहर आहे इथे अनेक वारकरी संप्रदायातील मोठ्या संख्येने अनुभयी माऊलींच्या भेटीला येतात पेशवे काळापासून ही परंपरा वाढत गेली या मुक्कामाला पुणे मुक्कामाचे नाव देण्यात आले दोन दिवसाच्या मुक्कामानंतर दिवे घाटातून ही पालखी सासवड कडे चालायला लागते ला पंढरपूरकडे वारी करत असताना भावाला भेटण्यासाठी संत ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सुरुवातीला सासवड कडे जाते सासवड मध्ये संत सोपानदेव यांची समाधी आहे आणि याच भावाकडे म्हणजेच सोपानदेवकडे पालखी मुक्कामाला भावाला भेटण्याची ओढ बंधू प्रेम असल्यामुळे या मुक्कामाला बंधू भेट मुक्काम असे म्हटले जाते परंपरेनुसार गुरु असे देखील म्हटले जाई कारण सोपानदेवांना संत ज्ञानेश्वर महाराज आपले गुरु मानत असत हा दिवस असतो भागवत एकादशीचा इथे दोन दिवसाचा मुक्काम गुरु भेट म्हणजेच भावाला भेटल्यानंतर ही पालखी खंडोबरायांच्या पावन पावनभूमीकडे म्हणजेच जेजुरीकडे निघते